सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, महानगरपालिकेचे पडघम वाजलेले आहेत. मी आहे लातूर. सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोहतूर. लातूरच्या महानगरपालिकेचा अंदाज, लोक फोन करतायत की दादा काय होणार आहे. लातूर महानगरपालिका ही त्रिशंकू होणार असं माझा एक अंदाज आहे. कारण कपडे बदलल्यासारखं लोक पक्ष बदलतायत. नेते अंगणात आहेत, नेते रिंगणात, कार्यकर्ते अंगणात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एका एकाच्या घरात दोन दोन तिकीट, आमदार आपले नातेवाईक बसवण्याचा प्रयत्न करतायत, माजी नगरसेवक आपले नातेवाईक बसवण्याचा प्रयत्न करतायत. आणि या लातूरच्या महानगरपालिकेला त्रिशंकूचा रिझल्ट पाहावा लागेल असा एक माझा स्पष्ट अंदाज आहे. भारतीय जनता पार्टी आत्मघात करणार म्हणजे स्वतःचाच घात. भाजपचेच लोक भाजपला पाडण्यासाठी उतावळे आहेत. आपण पाहिलेलं आहे की भाजपचेच लोक भाजपच्याच उमेदवारावर आक्षेप घ्यायला लागलेले आहेत. अनेकांचं आयुष्य देशमुखांची दलाली करण्यात गेलेलं आहे. अनेकांना आता राजकारणातून राजकीय नेत्यांनी बाहेर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनपेक्षित लोकांची तिकीट समोर आलेली आहेत आणि ज्यांना अपेक्षित आहेत त्यांना घरी बसवण्यात आलेलं आहे.
जातीय समीकरण घालण्याच्या नावाखाली ज्यांच्यावर तीन ज्यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे पोलीस स्टेशनला दाखल आहेत असे उमेदवार या लातूरच्या महानगरपालिकेच्या रिंगणात आहेत. म्हणून मी म्हणतोय की इथं त्रिशंकू होणार. राष्ट्रवादीनं बंड केलेलं आहे आणि संभाजीरावने एक सहज बोलता बोलता म्हणून गेले की मिठाचा खडा टाकला काँग्रेसच्या बी टीमनं. आता संभाजीरावचं आणि अमित देशमुखांचं राजकारण कोणत्या दिशेला चाललं हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो. अमित देशमुखांना मोठं करण्याची एकही संधी संभाजीराव सोडत नाहीत का काय? आता महायुती तुटली याचं सुद्धा श्रेय अमित देशमुखांना जात आहे. त्यामुळे अमित देशमुखांनी पेढे वाटायला हरकत नाही, मिरवणुकीची तयारी करायला हरकत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये अर्चनाताई पाटलांना मागं खेचण्याचा जो कार्यक्रम सुरू आहे, एखादं नेतृत्व उगवत असेल, मोठं होत असेल तर त्याचे पंख छाटण्याचं काम ही भारतीय जनता पार्टीचे तथाकथित स्वतःला श्रेष्ठ म्हणून घेणारे, एकनिष्ठ म्हणून घेणारे हे भाजपचे आणि काँग्रेसचे दलाल. मी दलाल हा शब्द वापरतो मित्रांनो. हळूच कानामध्ये लोक कुजबुजतायत. उमेदवारीमध्ये सुद्धा अर्थकारण झालं, लोक बोलतायत. आता शेवटी बोलणाऱ्याच्या तोंडाला नाही धरतायत, पण लोक बोलतायत. धनदांडगे आणि जात दांडग्यांच्या पुढे जो निष्ठावान कार्यकर्ता आहे, ज्याने खऱ्या अर्थानं पक्षाची सेवा केली, त्या कार्यकर्त्याला डावललं चाललेलं आहे. बरं, शेवटी एक लक्षात ठेवा, कार्यकर्ता म्हणजे कायवीकर्ता. त्या कायवीकर्त्याला अपेक्षा काय असते? या आयुष्यामध्ये एकदा तरी नगरसेवक व्हावं, एकदा तरी आपल्याला खुर्चीत बसण्याचा मान मिळावा, एकदा तरी आपल्या गळ्यामध्ये पुष्पहार पडावा. कारण आयुष्यभर या नेत्यांच्या गळ्यामध्ये पुष्पहार घालून थकलेल्या या कार्यकर्त्याला एवढं वाटणं का नसावं? आणि पुन्हा काल राजकीय नेते म्हणून गेले की कार्यकर्त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. कार्यकर्त्यांच्या अपेक्षा काहीच वाढलेल्या नाहीत, इथं नेत्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. बंधू आणि भगिनींनो, ही लातूरचा मतदार फार हुशार आहे आणि माझा एक असा अंदाज आहे की या ठिकाणी महापौर बनवण्यासाठी एक एक महापौर बन बसवण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक पक्षाला एका एका नगरसेवकासाठी पळावा लागणार आहे शेवटच्या टप्प्यामध्ये, हे लक्षात ठेवा, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि इथं आता पैशाचा महापूर येणार आहे. दारूचे बॉक्स सुरू झालेले आहेत, ढाबे सुरू झालेले आहेत, म्हणजे तरुणांची पिढीच्या पिढी बर्बाद करण्याचं काम सुरू झालेलं आहे. जेवणावळी सुरू झालेल्या आहेत आणि माता भगिनींना फोन सुरू झाले की तू शंभर बायकां, तू पन्नास बायकां, त्या बायकांचे हिशोब चालू आहेत. चांगले चलती आता, चांगले दिवाळी साजरी होणार एक आठ दहा दिवस लातूरमध्ये. पण एक माझा असा अंदाज आहे की लातूरची महानगरपालिका ही त्रिशंकू होणार आहे. अमित देशमुखांनी अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांची तिकीटं कापलेली आहेत. अमित देशमुखांनी अनेक नवख्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवारीची गर्दी आहे ही लक्षात घेऊन एका एका प्रभागात एकवीस एकवीस बावीस बावीस पंचवीस पंचवीस लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. अनेकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या नाराज आहेत का? कारण ज्या अर्चनाताई पाटील चाकूरकरांना अगोदर लातूरची जबाबदारी सोपवली आणि शिवराज पाटलांच्या देवाघरी जाण्यानं त्यांच्याकडली ती जबाबदारी काढून घेऊन संभाजीरावांच्या गळ्यामध्ये ती माळ घातलेली, संभाजीरावांच्या ताब्यात ही दिलेली आहे लातूरची महानगरपालिका. का भारतीय जनता पार्टीला आता अर्चनाताईंची गरज संपलेली आहे? लिंगायत समाजाची गरज संपलेली आहे? पासष्ट हजार लिंगायत समाज आहे मतदारसंघामध्ये, त्यांनी जर ठरवलं तर चमत्कार होऊ शकतो. तुम्हाला ब्राह्मण समाजाचा उमेदवार नको आहे, तुम्हाला लिंगायत समाजाचा उमेदवार नको आहे. जातीवाद सुरू झालेला आहे. धनदांडगे आणि जात दांडगे एकत्र येत आहेत आणि या लातूरच्या महानगरपालिकेच्या विकासाच्या पैशावर डल्ला मारून गुत्तेदारी करून ही महानगरपालिका लुटण्यासाठी सज्ज झालेली आहे. सावध व्हा मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार भाजपच पाडणार आहे हे लिहून घ्या तुम्ही. आज मी स्पष्ट बोलतोय, कोणालाही स्पष्ट बहुमत लातूरमध्ये मिळणार नाही, हा रत्नाकर औसेकरचा राजकीय अंदाज आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये एका एका नगरसेवकाची बोली कोट्यवधीच्या घरात जाणार, हा लातूरचा इतिहास सांगतोय, आत्ताचा वर्तमान सांगतोय आणि पुढचं भविष्य सांगतोय की जो जो जीता वही सिकंदर. लातूरमध्ये जो नगरसेवक म्हणून अपक्ष म्हणून जर निवडून आला तर त्याची बोली लागेल कोट्यावधीमध्ये. आपण पाहिलेलं आहे विक्रांत गोजमगुंडेंना महापौर करायला याच महायुतीतल्या एका नगरसेवकानं किती पैसे घेतलेले आहेत.
कशा पद्धतीने इथलं राजकारण सुरू आहे, कपडे बदलल्यासारखे पक्ष बदलल्या चाललेत. आमचे मित्र लक्ष्मण कांबळे तर काय आधी काँग्रेसमध्ये होते, आदल्या दिवशी अमित देशमुखांनी त्यांची स्तुती केली, मग ते भाजपत गेले दुसऱ्या दिवशी, तिथून कळालं की त्यांना तिकीट मिळत नाही म्हणल्याबरोबर त्यांनी ताबडतोब आता घड्याळाकडे आलेले आहेत. काय निष्ठा, कशाची निष्ठा? राजकारणामध्ये निष्ठा ह्या नावाला आता फक्त पुस्तकामध्ये वापरण्याचा शब्द झालेला आहे. हे लोक सांगतात की आम्ही समाजाची सेवा करणार. अरे काय सेवा करणार तुम्ही? इथं गुत्तेदारी करायला, टक्केवारी खायला, या महानगरपालिकेला लुटून धुवून साफ करायला, इथल्या विकास कामावर डल्ला मारायला आणि विकास कामाच्या नावाखाली प्रत्येक नगरसेवक पाच पाच गुत्तेदार पोसण्याचं काम करतायत आणि ते गुत्तेदार त्यांना फंडिंग करतायत. या लातूरच्या राजकारणाची ही शोकांतिका आहे मित्रांनो. जरी अमित देशमुखाकडे दूरदृष्टी असली तरी अमित देशमुख प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत लक्ष घालू शकत नाहीयेत, तेवढा वेळ नाहीये त्यांच्याकडं, कारण ते मोठे उद्योगपती आहेत, पैसेवाले आहेत, हेलिकॉप्टरनं फिरतात. मित्रांनो, या लातूरचं राजकारण फार वेगळ्या दिशेनं चाललेलं आहे. कुठंतरी आता लातूर निलंगा होतंय का काय, कुठंतरी लातूर, मी पुन्हा तेच बोलतोय, औसा होतंय का काय, कुठं लातूर पुन्हा अहमदपूर होतंय. म्हणजे विकासाच्या बाबतीत लातूरचा एक ब्रँड कुठेतरी संपून जाईल आणि या ठिकाणी निष्ठावान बाजूला झाले, घरातले लोक समोर आले, कुणाचा भाऊ, कुणाची बहीण, कुणाचा मेहुणी, कुणाचा पुतण्या, कुणाचा मुलगा, आपापली माणसं आपापली प्यादी पुढे सरकून या लातूरच्या महानगरपालिकेच्या विकास कामाचा बट्ट्या बोळ करायचा हा प्लॅन केलेला आहे का सगळ्याच पक्षांनी? आम्ही कोणत्याही पक्षाची मी बाजू घेत नाही मित्रांनो, कारण आम्हाला जे डोळ्याला दिसतंय की लातूरच्या राजकारणात इतर तालुक्यातल्या लोकांनी लक्ष घातलेलं आहे आणि या लातूरला पूर्ण विकासापासून बर्बाद करण्याचं काम या लोकांनी मनात ठरवलंय का? लातूरचा व्यापारी चिंतित आहे का? पुन्हा लातूरच्या व्यापाऱ्यांना खंडणीसाठी फोन येणार आहेत का? पुन्हा लातूरच्या गायरान भूखंडावर डल्ला मारला जाणार आहे? विचार करा मित्रांनो. म्हणून मी बोलतो की सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूर. काँग्रेसमध्ये कित्येक ठिकाणी त्यांना उमेदवारांची अडचण निर्माण झाली तर त्यांनी वंचितची आघाडी केली. ज्याच वंचित मुळे अमित देशमुखांना फटका बसला, मग अमित देशमुखांनी आता वंचितला जवळ केलेलं आहे.
किती जरी भाजप म्हणत असली की रामदास आठवलेंचे कार्यकर्ते हे आमच्या सोबत आहेत, पण तसं चित्र लातूरमध्ये आम्हाला दिसत नाहीये की रिपाई किती प्रमाणात भाजपला साथ देईल, मुस्लिम समाज काय करेल, लिंगायत समाज काय करेल, ओबीसी समाज काय करेल. अनेक समाजाकडं चांगले चांगले उमेदवार असताना सुद्धा त्या उमेदवार अन्याय करण्याचं काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लातूरच्या राजकारणात आम्हाला एक सध्या पैलू असा दिसलेला आहे की जी हवा भाजपची विधानसभेला होती, अर्चना पाटलांचं जे क्रेज विधानसभेला होतं ते क्रेज कुठंतरी आता झाकोळल्या चाललंय का काय? कारण अर्चना पाटलांच्या किती लोकांना तिकीट देण्यात आलं, अर्चना पाटलांची किती उमेदवार कापण्याचं काम संभाजीराव पाटील निलंगेकरांना केलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे संजय बनसोडे तर स्वतःच्या घरामध्ये उमेदवारी दिली, सुनील गायकवाडांनी स्वतःच्या घरामध्ये दोन उमेदवाऱ्या खेचून आणलेल्या आहेत माजी खासदार. म्हणजे इथं फक्त नेत्यांच्याच घरातल्या लोकांनी नेता व्हायचं, सर्वसामान्य माणसांनी फक्त कार्यकर्ता व्हायचं आणि यांच्या सतरंजा उचलायच्या. विचार करायची वेळ आहे. खरं तर नागरिक फार हुशार आहेत आणि लातूरची जनता हे सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूरचं राजकारण फार जवळून पाहते मित्रांनो. पण माझा स्पष्टपणे अंदाज आहे, काँग्रेसचीच माणसं काँग्रेसवाले पाडणार, भाजपचीच माणसं भाजप पाडणार, राष्ट्रवादीचीच माणसं राष्ट्रवादी पाडणार. आता शिंदे गट, या शिंदे गटामध्ये अर्धी शिंदे गट जो आहे ती काँग्रेसची बी टीम आहे. आणि आता या शिंदे गटामध्ये सुद्धा आता आता म्हणजे बळवंतराव जाधव असतील, इकडं आमचे राष्ट्रवादीमध्ये गेलेले विक्रांत गोजमगुंडे असतील, हे काय काय करतात हे पाहावं लागेल. हे कितपत फटका देऊ शकतात अमित देशमुखला ते पाहावं लागेल. आणि अमित देशमुखांच्या वळसंगीला कोण जाऊन बसलंय आणि लातूरच्या राजकारणात सगळ्यात महत्वाचा जो पैलू येतो मॅनेज राजकारण. मॅनेज राजकारण सुरू झालेलं आहे. सुधीर धुतेकरला हातावाला धरून त्याला प्रवीण कस्तुरेच्या अंगावर सोडायचं, हम्म हे लातूरचं राजकारण आहे. भाजपच भाजपला खेचायला तयार आहे. मित्रांनो, या लातूरच्या राजकारणावर जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. आपल्याला दररोज थोडं थोडं बोलायचंच आहे. आणि नक्कीच मला कल खात्री आहे की लातूरचा मतदार फार जागरूक आहे, हुशार आहे. पण माझं आजचा असा अंदाज आहे, आजचा मी आज बोलतोय नवीन वर्षाचं एक जानेवारी दोन हजार सव्वीस, हे माझा स्पष्ट माझं बहु माझं एक भाकीत आहे, भविष्य आहे या येणाऱ्या लातूरच्या महानगरपालिकेच्या राजकारणाचं, की इथली महानगरपालिका त्रिशंकू होणार.
कोणालाच स्पष्ट बहुमत मिळणार नाही, अपक्षांचा भाव वाढणार आणि एक एक अपक्षांची बोली कोट्यावधीमध्ये लागणार. हे रत्नाकर औसेकरचे शब्द आज नवीन वर्षाचे एक तारखेचे लिहून घ्या बाहुली, कारण या लातूरच्या राजकारणाला आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून ओळखतोय. म्हणूनच म्हणतोय, सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूर. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा सकाळचा भोंगा. धन्यवाद. नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.